कोल्हापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेल मध्ये उपलब्ध तीन जीन्स मिळवा फक्त बाराशे आणि तीन मिळवा फक्त एक हजार ऑब्जेक्शन घेण्यासाठी आम्ही आता आजीच्या प्रक्रिया होणार आहे तर आज करून आम्ही एक ते एकोणीस तारखेला आणि राज्य निवडणूक आयोगाच्या संमतीने पब्लिश केले जाईल एकोणीस नोव्हेंबर ते पंचवीस नोव्हेंबर

चोवीस नंबर प्रभागात एस सी पुरुष झाला त्याच्यानंतर एस टी महिला थेट निघाली तिथं आणि परत चोवीस चोवीस नंबर प्रभागात ओबीसी महिला थेट कशी काढू शकता आपण बरं ती एकाच प्रभागात का निघू हो शकते आम्हाला ओबीसी महिला पुरुष या या, वा, या वाद याचा वाद नाही आहे सगळ्या जसे चोरती चिठ्ठीत निघतात तशी चोवीस नंबर डायरेक्ट थेट का काढताय तुम्ही ती पण चिठ्ठीत व्हायला पाहिजे आणि तुम्ही नियम सांगताय की थेट जर निघाली असेल एकच थेट काढली पाहिजे ना एका प्रभागात दोन दोन थेट महिला कसा काढता तुम्ही बरं आम्हाला त्या ओबीसीच्या आरक्षणाबद्दल नाही ते ओबीसीचं आरक्षण इथं महिला झाली तर कुठं तर पुरुष होईल त्याबद्दल नाही ओपन व्हावा का हे नाही आपली ही प्रक्रिया आपण जी राबवता ही चुकीची ही आपल्या निदर्शनास आम्हाला आणून द्यायची की आपण ही प्रक्रिया चुकीची तुम्ही जे नियम सांगताय तेच नियम तुम्ही पाळत नाही बरं आता आम्ही हे जे बोलतो हे राज्य नियुक्त नाही सर आम्ही ऐकलं नाही माझं बंडपूत आहे ना पूर्ण पद्धत नाही टाइम बाउंड पद्धत म्हणजे तुम्ही चुकीची प्रश्न असेल आपल्याला राज्य निवडणूक आयोगानं लेखी पत्र दिलेलं आहे आता राज्य निवडणूक आयोगानं जे काही सूचना दिल्या आहेत त्यानुसार प्रक्रिया चाललेली आहे तुमचं ऑब्जेक्शन असेल तर लेखी स्वरूपात राज्य निवडणूक आयोगाकडे पाठवू मला मला तुम्ही हे सांगा की राज्य निवडणूक आयोग म्हणून इथं कोणी नाहीये का राज्य निवडणूक आयोगाचं इथं कोणी नाहीये इथं राज्य निवडणूक आयोग लेगी स्वरूपात पत्र व्यवहार प्रक्रिया राज्य निवडणूक आयोगाच्या मार्फत नाही का होत राज्य निवडणूक आयोगाने आम्हाला प्रतिकृत केले राज्य वियोगाच्या काय लेखी स्वरूपात त्यानुसार ही प्रक्रिया होत राज्य, राज्य निवडणूक आयोगाचेच प्रतिनिधी म्हणून तुम्ही इथं बसल्यात ना मग राज्य निवडणूक आयोग म्हणूनच मला आपल्याला प्रश्न आहे की तुम्ही हे कसं केलंय तुम्ही आता परत सांगता की राज्य निवडणूक आयोग सूचना दिलेली आहे ते तेवढं सांगतो कोणाच्या राज्य निवडणूक आयोगाला लेखी स्वरूपात सूचना दिलेल्या आहेत त्याच्यानुसार आपण प्रक्रिया राबवत आहोत त्यात कुठलीही तुमचं ऑब्जेक्शन असेल तर तुम्ही लेखी स्वरूपात द्या आणि राज्य आमच्या या प्रक्रियेवरच ऑब्जेक्शन आहे प्रक्रियेवर असू शकतं किंवा सोडतीवर ऑब्जेक्शन पूर्ण प्रोसेसवर सुद्धा तुम्ही ऑब्जेक्शन देऊ शकता तुम्ही मागची प्रक्रिया केली ती चुकीची ठरली

कोणी इथं राज्य निवडणूक आयोगाने आयोगाच्या मार्फत नाही का होत राज्य निवडणूक आम्हाला प्रतिकृत केले राज्य निवडणूक आयोगाला काय लेखी स्वरूपात दिले आहेत त्यानुसार प्रक्रिया होत राज्य निवडणूक आयोगाचेच प्रतिनिधी म्हणून तुम्ही इथं बसल्यात ना मग राज्य निवडणूक आयोग म्हणून लेखी स्वरूपात सूचना दिलेल्या त्याच्यानुसार आपण प्रक्रिया राबवत आहोत कुठलीही तुमचं ऑब्जेक्शन असेल